सुप्रभात वाचक मित्रांनो आणि विद्यार्थ्यांनो. दैनिक लोकमत ए आय शिका व जिंका लाखोंची बक्षिसे या स्पर्धेच्या मालिकेतील प्रत्येक दिवसाच्या प्रश्नाच्या अचूक मार्गदर्शनपर व्हिडिओ मालिकेमध्ये आपलं स्वागत. लोकमत ए आयच्या अद्भुत दुनियेमध्ये तुम्हाला लाखो रुपयांची बक्षिसे जिंकण्यासाठी कुपनमध्ये अचूक उत्तरे नोंदवायची आहेत. वाचक मित्रांनो, या स्पर्धेच्या संपूर्ण माहितीसाठी, प्रत्येक दिवसाच्या प्रश्नाच्या अचूक उत्तरासाठी तसेच नवनवीन अपडेटसाठी तुम्ही आपल्या यूट्यूब वाहिनीला भेट द्या. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यापूर्वी प्रकाशित झालेल्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे, या स्पर्धेत कसा भाग घ्याल याची माहिती, बक्षिसे यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब वाहिनीवर उपलब्ध आहेत. त्याचा तुम्ही नक्की उपयोग करून घ्या. त्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेल्या प्लेलिस्टला क्लिक करा. आजचं कूपन क्रमांक छत्तीस, प्रश्न ए आय काय बनवत नाही? आणि या प्रश्नाचं उत्तर अतिशय सोपं आहे, ते म्हणजे ए आय अन्न बनवत नाही, फक्त अन्न कसं वापरायचं, अन्नाची नासाडी कशी टाळायची हे शिकवतं. त्यामुळे प्रश्न क्रमांक छत्तीसचं अचूक उत्तर आहे ए आय अन्न बनवत नाही. पर्याय क्रमांक एक अन्न. त्यासमोर असलेल्या चौकटीत बरोबरची खूण करून वाचकांनी, विद्यार्थ्यांनी आपलं अचूक उत्तर नोंदवायचं आहे. ए आय शिका व जिंका मालिकेतील यापूर्वीच्या सर्व प्रश्नांच्या अचूक उत्तरासाठी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या प्लेलिस्टला क्लिक करा आणि हव्या त्या प्रश्नाचं अचूक उत्तर नोंदवा. तुमच्या मनामधल्या काही शंका व प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तसेच अधिक माहितीसाठी, प्रत्येक प्रश्नाच्या अचूक उत्तरासाठी व नवनवीन अपडेटसाठी आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. Thank you.